Your life.
झालं ना? येते वर नंबर यायला चालू होते.
हां.
नमस्कार मित्रांनो, मी डावजर प्रशांत. आज मी आहे शिरगाव देवगड या गावी. आता आपण हा पाण्याचा चांगल्यापैकी पट्टा आहे असं म्हणलं जाते या गावात. तर पाण्याच्या चांगल्या पट्ट्यामध्ये इकडं कुठंतरी वडा वाहतो ना, वड्याचा आवाज येत होता, बरोबर?
हो. हम्म, हम्म, हम्म. होय होय.
होळ म्हणतात माझ्या मते इथे, तिथूच चालू होतं.
रूमच्या पाठीमागं आहे तुमच्या. तुमच्या रूम.
तर होळ म्हणून इथं वडा प्रकार आहे. तर इथं म्हणे या इथं पाण्याचं प्रमाण जास्त आहे असं म्हणलं जातं, पाऊस जास्त आहे, पाणी जास्त आहे असं म्हणलं जातं.
या या, आराम करा, बॅग ठेवा, नंतर या खाली. रूमच्या पाठीमागे. चप्पल
<coughs> तर आता ज्या काकांच्या क्षेत्रात आपण पाणी बघतोय किंवा अभ्यास करतोय त्यांचा बोर दरवर्षी मार्चपर्यंत चालत होता.
न्यायला नाही काय ते भाऊ पाण्याचा अभ्यास करतो ना तो.
असं असं त्यांचा बोर दरवर्षी मार्चपर्यंत चालत होता. तर तो बोर ह्या वर्षी डिसेंबरला आटलाय असं सांगितलं. पाऊस बाकीच्या महाराष्ट्रात चांगला झाला आहे, इथं कसं होतं कसं होतं
पाऊस रेग्युलरपेक्षा कमी यंदा.
ह्या वर्षी इथं कमी होता, पण मा बाकीच्या महाराष्ट्रात बऱ्यापैकी चांगला पाऊस होता. तर आता अभ्यास करत असताना आपण सुरुवात तिथून केली, ह्या पोर्शनपासून, त्या पोर्शनपासून सुरुवात केली आपण, फिरत ह्या पोर्शनपासून इकडून असं फिरून इथंपर्यंत आलो.
हम्म. हम्म.
एवढ्या पार्टमध्ये मला फक्त दोन लाईनी सापडल्या. जर मी पुण्यात असतो कदाचित मला एवढ्या पार्टमध्ये कमीत कमी दोन ते तीन बोरवेल पॉईंट मिळाले असते प्लॉटच्या हिशोबाने. म्हणजे तर मला फक्त दोन धारा आतापर्यंत जाणवले. याचा अर्थ असा आहे मित्रांनो की या भागामध्ये पाण्याच्या धारा ह्या बारीक बारीक म्हणण्यापेक्षा बा पाण्याची धारच जाणवलेली नाही. दोन धारा जाणवल्या, माझ्या मते एक दीड इंचापर्यंत पाणी असण्याचे चान्सेस आहेत. तर तो पॉईंट आपल्या ह्या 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 पोर्शनमध्ये येतो. तर तुम्हाला दाखवतो मित्रांनो मी आता. तू काय कर, फक्त दाखव, मी दिसेल असं.
हम्म.
हा पार्ट किती झाड माझ्या मते एक किती सर, शंभर शंभर फुटाच्या आसपास आहे.
हा, शंभर.
शंभर फुटात बघा आता रॉड हलतोय का. बरेच मित्र म्हणतात की हा रॉड कुठेही हलतोय, बारीक मधली बारीक नाही, हा हल्ला पाहिजे ना, असं माझं मत आहे.
तर बघा मित्रांनो, एक शंभर एवढ्या जागेमध्ये पुण्यामध्ये माझ्यामध्ये दोन दोन तरी पॉईंट आरामात निघाले असते शंभर फुटामध्ये. हे शंभर फूट एवढ्या अशा अंतरात. आता हा पॉईंट आपल्याला निघतोय आणि ही दुसरी बारीक लाईन म्हणजे इथून पॉईंटचा क्रॉस इथे येते. जवळपास माझ्यामध्ये दीड लय झालं, एक दीड इंचाचं पाणी पाणी आहे. केलं.
हम्म.
तर मी लाईन सापडली होती, ही बरोबर दाखवते.
आता कळाले आता फुल पप्पा फुल नाही कंगन
शंभर टक्के पाण्याच्या लाईनीचा प्रॉब्लेम आहे. नमस्कार.
जाता बोले जाता.
आले का लाईनला लोक?
आले फोर्टी सिक्स.
असणार की.
दीड इंच मिळायला पाहिजे.
दीड इंच.
ॲक्च्युली दीडच्या पुढं आहे, मी सांगतोय कमी.
भाऊ आला.
कॅमेरा एवढ्या अख्ख्या ह्याच्यात कुठं पाणी
दादा दादा
तर मित्रांनो एवढा पोर्शन दिल्यावर तिकडून त्या कोपऱ्यातून असं फिरल्यावर माझ्या मते एक हे अंतर किती असेल, एक चारशे
एक गुंठ्याला एरिया दोनशे दोनशे फूट असणार, दोनशे
दोनशे दोनशे म्हणलं तरी दोन दोन हजार स्क्वेअर फूटचे पुढं, म्हणजे एक तीन चार हजार स्क्वेअर फूट.
दादा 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 बाबा
आणि आपण कोकणात आहे. आपला हा दौरा स्पेशल कोकणातल्या काही गोष्टींवर अवलंबून होता.
दादा
तर पाणी इथं दीड इंचपर्यंत लागण्याचे शंभर टक्के चान्सेस आहेत. पाणी आहे पण पाण्याच्या धारा इकडून इकडे येईपर्यंत शंभर फूट एक धार इथं जाणवली, इकडून इकडं जाताना नाही जाणवली, इथे एक बारीक जाणवली. आता ती फिरून कुठं कशी गेली आहे ती मात्र बघायला लागेल. कोपऱ्याला नाही जाणवली. तर ह्या गोष्टी बघणं गरजेचं आहे. बघूयात आता कुठनं कसं फिरवत नेत आहे. बघ धार कशा वळते.
मम्मी दादा मम्मी
<laughs> फिरवून अशी फिरली, अशी अशी करत इकडे गेली नाही.
नाही. लाईन सरळ नाही.
दादा बाबा
माणसाला मी आता काय केलं माणसाला काय म्हणलं मला कळलं नाही.
तर मित्रांनो सेम बोरचा पॉईंट मला वाटतंय सेम लाईनचा क्रॉस इथं कुठंतरी निघण्याचे चान्सेस आहेत. पहिला क्रॉस तिथं सेम लाईनवरचा क्रॉस इथं शंभर टक्के निघणार, ह्या इथं कुठंतरी निघणार. तर मित्रांनो असं पण होतंय की लाईनी सेम पण क्रॉस दोन ठिकाणी मिळण्याचे दाट चान्सेस असतात. पाहूयात. रॉड बिलकुल हलत नाही. अर्धाचा रॉड आहे इथं हल्ला.
तिथं पण हल्ला म्हणजे लाईन बराच फिरत आलेत. तिकडून आलेली लाईन फिरत फिरत कदाचित इथं गेली असेल किंवा हे इथं गेली असेल, पण लाईनी मात्र शंभर टक्के फिरतायत. ज्या लाईनीमध्ये पाणी फिरताना दिसतंय त्या लाईनी शंभर टक्के चालू असण्याचे दाट चान्सेस असतात. तर मित्रांनो, हा एक शॉर्ट व्हिडिओ होता, लाईव्ह करण्याचा प्रयत्न केला. मी आहे कोकणात, तर इथनं पुढचा माझा राहील तो थोडासा पर्सनल अभ्यास आहे. त्याच्यानंतर जे काही शक्य आहे या अभ्यासानंतर ते सांगण्याचा नक्की प्रयत्न करेल. तर मित्रांनो, कोकणपट्टा माझ्या मते पाण्यासाठी एवढा सहज नाही, सोपा नाही. पाणी लागायला काही हरकत नाही, पण मी एवढ्या पट्ट्यावरून नाही सांगू शकत की पाण्याच्या धारा त्याच पद्धतीने असतील. पण पाण्याच्या धारांचं प्रमाण इथं शंभर टक्के कमी जाणवते. पाऊस बराच आहे, पण पाहूयात त्यांचा आता जो जुना एक बोर आहे, त्याची काही कंडिशन आहे. त्यांचा बोर इथं आहे का जुना? जुना बोर इथं आहे का?
माहिती नाही. हो, यांचा बोर कुठं आहे जुना? बोर आहे का जुना?
मित्रांनो, बरंच लांब लांबपर्यंत रॉड फिरत नाहीये. रॉड कुठलीच मुवमेंट देत नाहीये. वैशिष्ट्य आहे, कमीत कमी रॉडनं मुवमेंट द्यायला पाहिजे होती, कशी का असेना. आता मित्रांनो, इथं इथून जे वाहतं, इथं पाणी वाहतं, याला म्हणतात इथं ओव्हाळ. म्हणजे आपल्या खेडेगावातल्या गोष्टीप्रमाणे इथं आहे वडा. वडा किंवा आपण त्याला म्हणू काय म्हणतो, एक नळाचं नळ नळ ज्याला म्हणलं जातं, पण हे फक्त पावसाळ्यात इथं वाहतंय समजा. तर हा नळ आहे, तर नळाचं पाणी शेजारून वाहतंय. पाऊस मुलकाचा असतो. आता इथं बघून तुम्हाला शंभर टक्के जाणवलंच की इथं पाऊस किती असतो, म्हणजे पाणी साठून राहत असेल. पण पाण्याच्या धारा फक्त मला एवढ्या क्षेत्रात दोनच ठिकाणी जाणवत आहेत. क्षेत्र मोठं आहे पण धारा लई कमी आहेत.
बाकी काय घेणं घेणं.
काय घेणं घेणं काय घेणं हे आपण नाही बोललो तुला
ऐक, इथे एक मार्किंग ठेवून टाक त्यांना. जर ज्यावेळेस त्यांचं आता बोर इथं काही दिसत नाही.
अरे ती तिकडं आहे, ती विहीर आहे, बावडे बारकी.
हम्म, कुठं?
तुझ्या घराच्या पाठीमागे आहे वाटतं.
विहीर म्हणले की बोर म्हणले?
बावडे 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 म्हणजे
हां, बोर म्हणत होते मला. तर मित्रांनो, हा एक छोटासा व्हिडिओ होता.
नाही बावडे.
जर तुम्हाला आवडला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
काय ठेवलं आता इथं?
याचा पूर्ण डिटेल व्हिडिओ नंतर तुम्हाला पाहायला मिळेल. धन्यवाद.